नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप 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 गोड गोड शुभेच्छा.
लक्ष ठेवा.
हाय.
आमच्याकडून तुमच्या परिवारांना सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, झाले गेले भांडण विसरून जावा. हा, तिळगुळ घ्यायचा आणि नवीन सुरुवात करायची.
नवीन भांडणाला नवीन सुरुवात करायची.
नवीन <laughs> नवीन भांडणाला नवीन सुरुवात करायची. बघ माल नाही, आज भांडणार नाही, तिळगुळ घ्यायचं आणि गोड गोड बोलायचं काय.
नवीन वर्षाचे नवीन वर्षाला नवीन भांडण.
हा, <laughs> तर हे बघा, आमची सगळी तयारी झालेली आहे आणि आम्ही मस्त तिघी पण तयार झालेले आहोत. ईश्वरीचं चालले तिळगुळ खायचं.
ईशो
आणि मी लावले केसात गजरा.
हा, हो का, ईश ज्ञानेश्वरीने गजरा लावलेली आहे. सकाळी गेलते आमचे मालक आळंदीला, त्यांनी आणलेत गजरा आमच्यासाठी स्पेशल. हाय ना ईशू? हो का, आमची छोटी परी बघा मस्त तिळगुळ खाऊन उडा खा मारत आहे.
चष्मा काय चष्मा
हाय ना? बोल, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मग
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तू बोल बाळा.
तोंडात आहे तर गोड गोड
हा, खावा आधी ती खावा आधी.
बघा चष्मा.
ईश्वरीचे आमचे तिळगुळ संपू द्या, मग म्हणाल तुम्हाला तिळगुळ घ्या.
जावा जावा, पोळ्या वाट बघायला आता.
हा चला, आता स्वयंपाक झालाय सगळा. मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाण्यासाठी ताट वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे.
आई खातो मी. आई
सगळ्या बायका येत आहेत, सगळेजण एकत्र जायचं आहे. हो का बघा आमच्या
पोळ्या पोळ्या
जरा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ज्ञानेश्वरीची हवा. हा,
पहिलं देवाला ठेवायचं, मग खायचं.
हा,
ताट तयार झालेलं आहे. वाणाचं सगळं साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. तिळगुळ नैवेद्य तयार आहे. पुरणपोळीचं नैवेद्य आहे. आ आता आलो आम्ही मंदिरामध्ये. आता सगळ्या बायकाची लाईन लागलेली आहे.
स्वराज रे, मला काय एवढ्या बायात ओळखाय ना, बघितलंय मी. पिशव्याच लई निघतात आमच्या घरात.
मेघाताई, तुपाच्या वाती लावायचे होते, इथे ठेवू का ह्याच्यात?
हे मला बी व्हिडिओ करून देतेस?
हा,
तेलाच आहे का नाही ग? कुणाला विचारायचं ना दुसऱ्याला तरी. मग त्याने लावला असतं, ठेवून द्यायचं होतं तसं. जाऊ दे आता, लावलीस.
तिथे सगळे उभे राहिले.
करू
सीताचा वसा, रामाचा वसा, आला नगरात घ्या पदरात.
कली काढ. थांब. हॅलो माय नको.
अगं बाळा, ते सोडलाय त्या पूर्वाने केस एवढे एवढे आणि त्याचा मला सोडलाय इकडून इकडं इकडून इकडं.
आई काव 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 सरक बाजूला.
नाही का काय, आता तुम्ही इथून कुठे जाणार आहात? म्हणजे कुठल्या मंदिरात जाणार का नाही?
नका.
बरं, मला व्हिडिओ काढायचा थांबा, मला व्हिडिओ करायचा थांबा. मग काय?
या की खाली बसा, खाली बसा की.
आम्ही उभारूनच करायला लागला, तुम्ही बसला. आम्ही सगळ्यांची वाट बघत बसलो.
अरे
हे मेरा बस दोघीला पण.
मीनाताई, हो मीनाताई, वर बघा. फोटो काढू.
काढा की फोटो काढा, माझ्यावर पाठवा.
मार खातेस बघा नीट धर.
ताई पाच वाजता या घरी.
तुमच्या
हा? हा, तिकडे ताईच्या. त्यांनी पण पाच वाजता या.
बाहेर पडू दे मग वर चढ.
काय चारशे रुपीस
पापड खावा पापड. हा मध्ये ह्याच्या अर्धा भात, आमटी, भरडा, पापड, दुर्डीत पोळ्या.
हळू दिला.
हडोळतीला जात्यात, सगळीकडे जात्यात आता.
चला बसा.
वाडा पटापट, भूक लागलेली आहे आता. मकर संक्रांती स्पेशल जेवण.
पुरणपोळी मस्त, आमटी झणझणीत.
आमचं लाडकं दाजीबा आले पुण्याला. नाही आता पाणी जेवण झाल्यावर.
आणखी काय तो सुद्धा करेल.
डबेवाले आहे की संध्याकाळी डबे नाहीत का?
घरी चालले तशी
संध्याकाळ
ते डबे तुटत नाही का?
नाही. हो, तुपाची डाळ.
एक नंबरला.
चालू करा पाटील, दाजीबा चालू करा,
हा
चालू करा पाटील.
पाटील बाय ड्रेस वर करून बसायला आता गळते पायावर म्हणून.
मन बरं
या जेव्हा.
हा
उद्योग ते दिसत नाही.
तसं नाही पाहिजे.
चला आता झालं जेवण, सॉरी या जेवायला. आता आपण करू जेवण, आहे का नाही? तू जेवणार आहे माझ्यासोबत? चला चालू करा. हां दूध पोळी, हां खा.
हा
हां
चपाती काय, दूध पोळी, मस्त झणझणीत आमटी, भात पापड, भरड भाजी.
भात आमटी तूप. तुपाचा लोंढा गेला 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 कुद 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 कुद. मिठाच दे. कसं झालं आंटी? चांगलं आहे. कसं झालं की ईशो जेवण? हां
हा असं व्हिडिओ व्हिडिओ काढ. व्हिडिओ झाले की कर.
हां हां गळते. हां कसं झाले जेवण? छान झाले का? जेवण मग आता.
बाय बाय. आम्ही सगळेजण जेवण.
हां हां तिळगुळ घे, तिळगुळ घ्या आणि गोड गोड खावा.
हा हा अजून एकदा.
हां
<laughs> नाही ते नाही ते मंदिरात रामाचा वंसा सीताचा वंसा घ्या आता पदरात असं म्हणलेलं ते वंसायचं.
मंदिरात बघितलेला.
रामाचा वंसा सीताचा वंसा जन्मजन्मी वंसा.
जेवा चला.
चला तर आता आम्ही जेवण करून घेतो. सगळ्यांना लागलेली आहे भूक. तुम्ही पण जेवण करा मस्तपैकी गोड गोड पुरणपोळीचं जेवण. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे आता हळदी कुंकाला जाताना व्हिडिओ पहा सगळेजण.
Bye bye.
तोपर्यंत Bye bye.
Bye bye.